नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ करणं म्हणजे माझा ह्या यूट्यूब चॅनलवर अशा बाबतीत हा व्हिडिओ माझा पहिलाच असेल. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ मला खरं तर करायचा नाही आहे, पण मला ते देखावलं नाही, मला ते बघू वाटलं नाही, म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. खरं तर मित्रांनो, विषय काय आहे तर जे जनावरं कतलीला जात होते, वासरं म्हणा, गाई म्हणा किंवा कोणतेही जनावर म्हणा, ते 100% थांबलेले आहेत किंवा माझ्या माहितीनंतर बऱ्यापैकी थांबलेले आहेत. जे लहान वासरं कतलीला जात होते, काही शेतकरी देत होते म्हणू शकतोय आपण, ते पूर्णपणे थांबले. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी ह्यात खूप आनंदी आहे की आज आमचे गाई, कालवडी, सर्व जनावरे कतलीला जाण्यापासून थांबले. पण याचा साईड इफेक्ट म्हणू शकतोय किंवा आपलं कुठेतरी ह्याच्या बाबतीत नियोजन चुकले असं आपण म्हणू शकतोय. जे जनावरं बाजारात गेलेत, म्हणजे समजा एखाद्या गायीला खोंड झाले किंवा एखाद्या गायीला कालवड झाले, पण ते त्यांना संगोपन करायचं नाहीये, मग त्याला विकू तर शकत नाही, त्याला बघायला गेलं कोण सांभाळायला पण घेत नाही. बर ते नाही, आता आपण गाई संगोपन करतोय तर गाई तर वेणारच आहे, तिला कालवड खोंड तर होणारच आहे. त्याला आपण ज्याला सांभाळल्याशिवाय किंवा कुणाला तर सांभाळायला दिल्याशिवाय पर्याय नाही. पण आज काय, पहिले शेतकरी काय करत होते, बरं मला असं उघड बोलतोय ते मी चुकीच बोलतोय का खरं बोलतोय कसं बोलतोय मला माहित नाही, पण ते जनावरे काल वासरे लहान कतलीला जात होते. हे चुकीचं आहे बरोबर आहे माहित नाही मला, पण जात होते हे सर्वांना माहिती आहे. कोण उघड बोलत नाही, मी बोलतोय. ते जाण्यापासून थांबले, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यावर पर्याय काय निघाला पाहिजे? आज ज्याच्यापाशी 10 गाय आहेत, 15 गाय आहेत, 20 गायी आहेत, 5 गाय आहेत किंवा 2-3 गायी आहेत म्हणू शकतोय. आता 2-3 गायी आहेत ते काय करतात, त्यांचा बाजाराचा खर्च भागण्यासाठी किंवा इतर 1-2 एकर जमीन असेल, 2-3 गायी संगोपन करतात, त्या जमिनीचा जो काही खर्च असेल तो निघण्यासाठी, घरातला बाजार काही इतर खर्च असेल तो निघण्यासाठी ते 2-3 गायी सांभाळतात. आपण जाऊ द्या 10-15 गायी आहेत त्यांचा आपण विषय नको घ्यायला, पण जे 2-3 गायी संगोपन करतात आपण त्यांच्या बाबतीत बोलूया. आता 3 गायी संगोपन करतात, त्या तिन्हीमध्ये एक कालवड होते किंवा 2 खोंडे होते किंवा 2 कालवड होते एक खोंड होते. बरं ते तिन्ही जर त्यांनी ठेवायचे म्हणलं तर त्या 3 कालवडी संगोपन करून एक खोंड, 2 खोंड म्हणा, एक गाय म्हणा, काही पण म्हणू शकतो आपण, त्या शेतकऱ्याला काय राहणार आहे?
काहीच राहणार नाही, कारण की तो खर्च निघण्यासाठी त्याचा तो करतोय का गाय संगोपन. मग आता ह्याच्यावर तुम्ही मी असं म्हणत नाही की कत्तलखाने चालू राहिले पाहिजे, माझं त्या बाबतीत काही म्हणणं नाही, पण त्याच्यावर काहीतरी पर्याय निघाला पाहिजे. ते वासरं कुठेतरी म्हणजे त्याला काही ना काहीतरी नियोजन त्या बाबतीत झालं पाहिजे. असं ते रस्त्यावर सोडून खूप त्यांचं वाईट प्रकारे त्यांचं निधन होतंय, ते मरण पावतात. हे झालं नाही पाहिजे, कारण की तो शेतकरी काय त्याला सांभाळू शकत नाही. त्यामुळे आणि विषय आता जरी त्याने सांभाळलं, एखादा समजा खोंड झालं त्याने सांभाळलं, काय विषय नाही, तर त्याला उद्या विकायला गेलं तर त्याला परत किंमत निघत नाही. जर आज एक वासरू चांगलं सांभाळायचं म्हटलं तर 3 महिन्याचा खर्च त्याचा 20,000 रुपये होतोय. एका वर्षाला जर नाही म्हणलं तर त्याचा खर्च 35 ते 40,000 रुपये होतोय, वर्ष ते 1.5 वर्षाचा खर्च. आणि त्याला उद्या विकायला जर गेलं तर त्याला 10-20 हजार, 20,000 रुपयाला सुद्धा कोण घेत नाही. जर असं काय जर निघलं समजा की तुमच्यापाशी खोंड झाले आणि ते तुम्ही खोंड संगोपन करा, त्याचा जेवढा खर्च होईल वर्षा 2 वर्षाचा, कोण देत असेल तर खोंड सर्व लोक सांभाळतील, कोण सुद्धा त्याची मरू देणार नाही. शेतकरी एवढा आज दिलदार आहे, शेतकरी आज तेवढं करू शकतोय. जर कोण असेल ना की ज्याने म्हणेल की बाबा तुम्ही खोंड सांभाळा, त्याचा जेवढा खर्च होतोय, प्रॉफिट जाऊ द्या, प्रॉफिटचा विषय नाही, पण जेवढा त्याचा खर्च होतोय तेवढा आम्ही खर्च देऊ, असं कोण म्हणत असेल तर बघा. कारण की आता काही जर म्हणतील की तुम्हाला जर खोंड सांभाळणे होत नसतील तर तुम्ही गाईच सांभाळू नका, ते त्यांचं घर चालण्यासाठी, त्यांचं रोजचा खर्च चालण्यासाठी ते आज करत आहेत काम. असं त्याच्याकडे पण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. असं म्हणून पण नाही चालणार की तुम्हाला जर खोंड सांभाळणं होत नसेल, ते कालवड सांभाळणं होत नसेल तर गाय संगोपन करू नका. कारण की आता खरंच मला बोलायला काही सुचत नाही, तरी पण मी व्हिडिओ करतोय. माझ्या भावना काय आहेत तुम्ही समजू शकताल, मी अशी आशा करतो खरंच. पण ह्याच्यावर काय तर मार्ग निघाला पाहिजे. आणि मी आता हा व्हिडिओ करतोय, हा चुकीचा करतोय बरोबर करतोय माहीत नाही. जरी माझ्याकडून काही चुकी झाली असेल तरी पण मी माफी मागतो खरंच. पण अतिशय मला दुःख वाटतं ह्या गोष्टीचं, जे आज सांगोला बाजारात वासरं जे राहिले आहेत ते जवळजवळ 10-15 वासरे तर ते असतील. एका वासराला जर कुत्रं खात आहेत. आज मी एवढा यशस्वी नाही आहे की मी त्यांना संगोपन करू शकेन, नाहीतर मी खरंच त्यांचं संगोपन केलं असतं. आज माझा स्वतःचा माझा स्ट्रगल चालू आहे. जर मी यशस्वी असतो, आज कुठेतरी माझं काय असतं तर मी नक्कीच ते वासरं संगोपन केलं असतं त्या खोंडांचं. पण आज मी तेवढा त्या बाबतीत काय म्हणते त्यांना मी करू शकत नाही. जर असतं तर मी खरंच हा व्हिडिओ केला नसता, पहिलं तर ते जाऊन त्यांचं संगोपन म्हणजे काय तर त्याच्या पर्याय केला काढला असता आणि व्हिडिओ केला असता.
आणि जर तर त्यांनी त्यांच्या त्या वासरांची कोणी मदत केली असेल तरी पण मला कॉल करा. मी तुमच्यापाशी येऊन तुमची व्हिडिओ करून माझ्या जे शेतकरी मित्र आहेत, माझे जे यूट्यूबची फॅमिली आहे त्यांना मी दावेन की या या व्यक्तींनी त्या वासरांचं खरंच खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं आहे. जास्त काही मला बोलायचं नाही, पण काहीतरी याच्यावर मार्ग निघाला पाहिजे, काहीतरी याच्यावर काम झालं पाहिजे अशी आशा करतो. आणि आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद मित्रांनो.